नमस्कार मित्रांनो, Scholar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी सोपे सुविचार म्हणजेच मराठी गुड थॉट्स. पण त्या अगोदर तुमच्या आवडत्या Scholar चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. यशाचे शिखर गाठण्यासाठी काही वेळा अपयशाच्या पायऱ्या चढाव्या लागतात. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचे स्वागत करा. जीवन हे हास्य आणि अश्रू यांचा सुरेख संगम आहे. जीवन हे सुखाने भरलेला प्याला नसून कर्तव्याने भरलेले माप आहे. पुस्तके ही तारुण्यात मार्गदर्शन करतात आणि म्हातारपणात मनोरंजन करतात. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा. सोन्याचा अलंकार फक्त शरीर चमकवू शकतो, पण ज्ञानाचा अलंकार सर्व जग चमकवू शकतो. जीवन ही समरभूमी आहे. येथे लहान मोठ्या जखमा होणारच. मनुष्य हाच आपल्या भाग्याचा कारागीर असतो. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असलेला एक सुविचार खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.